नमस्कार friends, new fashion maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे ही काठाच्या साडीची पफ स्लीव्ज बनवलेली आहे आणि फ्रेंड्स खरंच सांगू का, अतिशय सुंदर वाटते ही. आता सणांचे दिवस आलेले आहेत, आपण काठाच्या साड्या जास्त वेअर करतो, तर तेच लक्षात घेऊन आजची मी ही डिझाईन चा जो व्हिडिओ आहे तो शेअर करते. तर हे बघा, इथे उंची आहे बाहीची सात इंच, दोन इंच आपण कमी करायचे म्हणजे झाले पाच इंच आणि त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन ऍड करून अशा पद्धतीने आपण सहा इंचावर मार्क करून घ्यायची आहे. म्हणजेच की इथे आपण आता बाहीची उंची सहा इंच घेतलेली आहे, कारण खाली आपला दोन इंचाचा बेल्ट येणार आहे म्हणून, म्हणजेच की काठ येणार आहे. अशा पद्धतीने मी साडेतीन इंचावर मार्क केलेला आहे पफसाठी म्हणजे चुन्यांसाठी. तुम्ही इथे तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. चुन्यांसाठी जे आपण अंतर घेतलेलं आहे ते अडीच किंवा मग चार, साडेचार, तुम्हाला जितकं जास्त किंवा जितकं कमी हवं असेल तितकं तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण नेहमी ज्याप्रमाणे स्लीव्ज काढतो त्याचप्रमाणे आपल्याला स्लीव काढून घ्यायची आहे इथे. तर हे बघा, मी इथे छातीचा चौथा भाग टाकलेला आहे आणि अशा पद्धतीने दोन इंचावर जे शिलाई मार्जिन आहे मी ब्लाऊजचं दोन इंच ठेवलेलं आहे त्या पद्धतीने मार्क करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आकार देऊन घ्यायचा स्लीवचा. फ्रेंड्स, आपले स्लीवचे व्हिडिओज चॅनलवर अपलोड आहेत, तुम्ही तिथे सर्च करू शकता की अगदी परफेक्ट अशी स्लीव कशी काढायची ते. तर हे बघा, ह्या पद्धतीने मी आता मार्क करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे कट करून घेऊयात. खाली दंड घेराचा निम्मा प्लस दोन इंच जे आहे ते पण मार्किंग करून घ्यायचंय फ्रेंड्स. त्या पद्धतीने आपल्याला मार्क करून कट करून घ्यायचंय आता ही स्लीव. इथे तुम्ही बघू शकता अस्तरवर ही स्लीव आपण कट करून घेतलेली आहे. या स्लीवला तुम्ही फ्रेंड्स अस्तर जरी नाही लावलं तरीही चालेल, मी इथं लावते. नॉच करून घ्यायची आपल्याला तिथे एक अशा पद्धतीने, जेणेकरून आपल्याला शिवताना व्यवस्थित लक्षात येईल की आपल्याला चुन्या कुठून कुठपर्यंत टाकायच्या ते. हे बघा, आता आपण काय करणार आहोत, दोन इंचावर वरती मार्किंग करणार आहोत, कारण की आपण दोन इंचाचा काठ लावणार आहोत म्हणून आपण इथे दोन इंचावर मार्क केलेला आहे. आणि अशा पद्धतीने साधारणतः असा वक्र आकार देऊन आपल्याला कट करून घ्यायचा आहे. स्ट्रेट लाईन केली तरीही काही हरकत नाही, पण मी इथे नॉर्मलचा वक्र आकार देते. इथे सुद्धा मी साडेतीनच्या याच्यावर नॉच मारून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला ज्या चुन्या आहेत त्या अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायच्या आहेत या नॉच पासून त्या नॉच पर्यंत, म्हणजे आपल्या ज्या चुन्या आहेत त्या परफेक्ट अंतरावरच येतील.
आता आपण या साडीचा काठ काढून घेऊयात. इथे काठ फ्रेंड्स थोडासा मोठा आहे, आपण हा कट करून घेणार आहोत. हे बघा, ज्या साडीचे काठ छोटे असतात त्या साडीला ही डिझाईन तर अगदीच परफेक्ट आहे. जरी नसलं तरी आपण कट करून आपल्या मापामध्ये त्याला करू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने आपण स्लीव जी आहे ती नेहमीप्रमाणे कट करून घ्यायची आहे. या स्लीव्हला फ्रेंड्स फॅब्रिक थोडंसं जास्त लागतं, त्या पद्धतीने आपण पीस काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, हे सुलट्या साईडने मी ठेवलेलं आहे, त्याच्या खाली आपण अस्तर ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. वरतून एक अशी पाच नंबरची टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं जे अस्तर आहे ते हलणार नाही. हे इथे तुम्ही बघू शकता. इथे आता आपल्याला अशा पद्धतीने चुन्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे छोट्या मोठ्या कशाही चुन्या टाकू शकता, पण मी इथे छोट्या छोट्या चुन्या टाकल्यात, म्हणजे जो पफ आहे तो असा उठून वाटेल. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. फ्रेंड्स, आता गौरी गणपतीचे दिवस आलेले आहेत, आपल्याला काठाच्या साड्याच मोस्ट ऑफ यूज होतात, तेच लक्षात घेतलेलं आहे. आपले असे भरपूर व्हिडिओज चॅनलवर अपलोड आहेत. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगत जा फ्रेंड्स, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला. तुमचा एक कमेंट आम्हाला खूप प्रोत्साहन देतो पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी. हे बघा, आता आपण वरती देखील चुन्या मारून घेतलेल्या आहेत आणि आता हा काठ घ्यायचा आहे आपल्याला. हा मी मधोमध कट करून घेते. आता याच मापामध्ये आपल्याला अस्तर देखील कट करायचं आहे. हे इथे तुम्ही बघू शकता, याच मापामध्ये आपण अस्तर देखील कट करून घेतलेला आहे. आता हे अस्तर आपल्याला सुलट्या बाजूवर अस्तर ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे आणि मध्ये पलटी करायचं आहे. हे इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपण अस्तर ठेवलेलं आहे वरती आणि स्टिच करून घ्यायचं आहे. चारीही काठ आपल्याला अशाच पद्धतीने रेडी करायचे आहेत. इथे मी वरतून थोडासा कट मारणार आहे फ्रेंड्स. इथे फक्त अडीच इंच घेणार आहोत आपण, अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि दोन इंचाची आपल्याला काठ हवा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या दोन्हीही काठ एकमेकांवर ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे फ्रेंड्स.
आता इथे तुम्ही बघू शकता, मी फ्रेंड्स इथे काठाला लेस देखील लावलेली आहे, खूप सुंदर वाटेल. तुम्ही स्किप करायची असेल तर करू शकता, पण मी इथे लावली आहे लेस, कारण की मी ब्लाऊजच्या गळ्याला देखील लेस लावलेली आहे, म्हणून मी इथे स्लीवला देखील लावलेली आहे आणि खूप सुंदर दिसते ही. अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. बरोबर मध्यावर ही स्लीव्ज अशा पद्ध काठ अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि स्टिच करून घ्यायचं आहे. बरोबर मध्य करून घ्यायचं आहे फ्रेंड्स. मध्यातून जोडलं म्हणजे दोन्हीही साईड आपल्या व्यवस्थित येतील, जोडल्या जातील व्यवस्थित. हे इथे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा याला लुक आलेला आहे. लेसमुळे तर आणखीनच छान वाटतंय. अशाच पद्धतीने आपल्याला दोन्हीही ज्या स्लीव्ज आहेत त्या रेडी करून घ्यायच्या आहेत. ही दुसरा ही दुसरी स्लीव्ज आहे फ्रेंड्स. आपण आधीच्या स्लीव्जला मी आधीच चुन्या मारून घेतलेल्या होत्या. या स्लीव्जला मी या साईडच्या स्लीव्जला मी आत्ता चुन्या मारते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. पुन्हा सांगितल्याबद्दल माफ करा, कारण की काय होतं, तुमचा एक लाईक आणि एक कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. आणि हे इथं तुम्ही इथे बघू शकता, खूप सुंदर अशी ही स्लीव्ज रेडी झालेली आहे. भेटूयात असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.